नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी कापूस पिकाच्या प्लॉटवरती आहे आणि मित्रांनो, कापूस पिकामध्ये एक पातेगळीचा प्रॉब्लेम शेतकरी बांधवांना याच्यामध्ये खूप येत असतो. त्याच्यामुळे उत्पादनामध्ये एक 40 ते 50% सुद्धा घट येऊ शकते. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या इथं पातेगळींना इथं सुरुवातीपासूनच एक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस मित्रांनो, एक पातेगळ होत असताना शेतकरी बांधव इथं फवारणी करत असतात, पण याचा एक पातेगळीला सुरुवात झाल्यानंतर फवारणी केली तरी आपल्याला तेवढा फायदा होत नाही आणि याच्यासाठीच आपल्याला इथं सुरुवातीपासून याचं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण हा व्हिडिओ याच्यासाठी आपण याची एक विस्तारितपणे माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला इथं व्यवस्थापन करायचं आहे. तर मित्रांनो, एक सर्वात अगोदर आपल्याला इथं कोणत्या कारणांमुळे पातेगळ होऊ शकते ते हे जाणून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने आपण याचं व्यवस्थापन करू शकतो. तर याच्याची काही कारणं आहेत, त्याच्यामध्ये एक्सेस युरियाचा वापर, म्हणजे जास्त प्रमाणात आपण युरियाचा वापर केला आपल्या प्लॉटमध्ये तर इथं पातेगळ होऊ शकते. त्यासोबतच फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता आणि त्याच्यानंतर जर पावसाचा खंड पडला आपल्याला कारण कापूस पिकाला कसं एक सतत मॉइश्चर असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये ओलावा असणं गरजेचं असतं. पण इथं जर खंड पडला पावसाचा तर इथं पातेगळ होऊ शकते. त्यासोबतच प्लॉटमध्ये पाणी साचून राहणे याच्यामुळे सुद्धा पातेगळ होऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे त्याच्यामध्ये Calcium आणि boron ची कमतरता याच्यामुळे सुद्धा पातेगळ होऊ शकते. आणि शेवटचं म्हणजे एक आपल्या प्लॉटमध्ये जर आपण कीड नियंत्रण किंवा कीड व्यवस्थापन केलं नाही वेळेवर तर याच्यामुळे सुद्धा पातेगळ होऊ शकते. तर ही सर्व कारणं आहेत मित्रांनो, याच्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये पातेगळ होऊ शकते. तर याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं हे थोडक्यात जाणून घ्यायचं आहे आता. तर सगळ्यात अगोदर तर पाते लागायच्या अगोदरपासूनच आपल्याला ते व्यवस्थापन चालू करावं लागणार आहे. तर एक सुरुवातीला आपण जेव्हा खत देतो आपल्या पिकाला, त्याच्यामध्ये जास्त युरियाचा वापर न करता आपल्याला इथं एक थोड्या प्रमाणात त्याच्यामध्ये युरिया जो असतो ज्या खतांमध्ये, त्याच्यामध्ये 10-26 खत आहे, 10-26-26, त्यासोबत DAP खत आहे, त्याच्यामध्ये 18-46 असं नत्र आणि 46% फॉस्फरस आहे. त्यासोबतच मित्रांनो 15-15-15 खत आहे, त्याच्यामध्ये RCF कंपनीचं आहे किंवा इतर कंपन्यासुद्धा मार्केटमध्ये आहे. आणि इतर जे मिश्र खतं आहेत याचा वापर आपण इथं करू शकतो. याच्यामधील जे फॉस्फरस, पोटॅश आणि नत्र आहे तर याचं एक प्रमाण एक बॅलन्स केलेलं असतं आणि त्यासोबतच जसं युरिया पिकाला फास्ट लागू होत तसं त्या पद्धतीने हे जे खतं आहेत एकाएकी लागू होत नाही, जसं जसं पिकाला लागतं तशा पद्धतीने हे पिकं अपटेक करत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो इथं पिकांना या घटकांची, या नत्र स्फुरद पालाशची इथं डेफिशियन्सी भरून निघते. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला या खतांचा सुरुवातीला वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो पाते लागण्यास सुरुवात झाली, जसं आपल्याला लक्षात येतं की पाते लागायला सुरुवात झाली आहे, अशा परिस्थितीमध्ये इथं आपल्याला 1 एकरमध्ये एका मॅग्नेशियम सल्फेट 25 किलोच्या बॅगचा इथं वापर करायला लागणार आहे. त्यासोबतच मित्रांनो याच्यानंतर आपण एक फवारणी करत असतो, जसं की पाते लागण्यास सुरुवात होते त्या परिस्थितीमध्ये आपल्याला एक फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये Calcium आणि boron या दोन अन्नद्रव्याची इथं फवारणी करायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपण स्पेशल ही फवारणी करू शकतो, इतर घटक याच्यामध्ये मिक्स करण्याची आवश्यकता नाही आहे किंवा इथं आपण कीटकनाशक बुरशीनाशक नाही घेतले तरी चालेल. कारण मित्रांनो हे Calcium हे जास्त इतर घटकांमध्ये मिक्स करता येत नाही, त्याच्यामध्ये फॉस्फरसयुक्त खतामध्ये आपण हे मिक्स करू शकत नाही. हे जर आपण मिक्स केलं तर द्रावण याच्यामुळे फुटू शकतं, त्याच्यामुळे आपण इथं प्लेन आपल्याला Calcium आणि boron ची इथं वापर करायचा आहे. मित्रांनो हे boron जे आहे तिथं जे पात्याचा जो नोड असतो ते त्याला मजबूत करण्याचं काम करतं. त्यासोबतच मित्रांनो, Calcium इथं पिकाला महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे पात्यांमध्ये इथं लवचिकता येत असते, त्याच्यामुळे इथं पातेगळ होऊ शकते आणि या दोन घटकांचा वापर केल्यानंतर इथं आपल्याला पातेगळ होणार नाही आणि त्याचा आपल्याला फायदा मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आता ही जर फवारणी आपण पाते लागण्याच्या सुरुवातीला केली तर याच्यानंतर आपल्याला दुसरी जी फवारणी आहे, जास्त पाते लागतात अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये आपण रेग्युलर जे कीटकनाशक बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये आपल्याला Planofix आहे, जे की बायर कंपनीचं आहे. त्याच्यामध्ये NAA नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड नावाचं एक हार्मोन आहे, याचा वापर आपल्याला या फवारणीमध्ये करायचा आहे. मित्रांनो, हा जो हार्मोन आहे तो एक पातेगळ थांबवण्याचं काम हे हार्मोन करत असतो. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने ह्या दोन फवारण्या करायच्या आहेत. त्यासोबतच जे सुरुवातीला आपण खताचं व्यवस्थापन केलेलं आहे, फॉस्फरस आणि पोटॅश, म्हणजे फॉस्फरस आणि पालासचं व्यवस्थापन सुरुवातीला करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मॅग्नेशियमची आवश्यकता असते काही प्रमाणात, त्याच्यामुळे तिथं आपण मॅग्नेशियमसुद्धा टाकायचं आहे. त्याच्यानंतर Calcium boron ची फवारणी आणि इथं Planofix ची फवारणी, अशा पद्धतीने एक स्टेप बाय स्टेप आपल्याला इथं व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट या पातेगळीपासून मिळतो. आणि त्यासोबतच मित्रांनो, पाऊस जास्त झाला तर कधी कधी काही प्लॉटमध्ये पाऊस जास्त झाला तर पाणी साचून राहते आपल्या प्लॉटमध्ये, मग हे पण आपल्या इथं लक्ष द्यावं लागेल. पाणी जर साचून राहिले तर आपल्या प्लॉटच्या बाहेर पाणी काढून देणं, तर असं इथं व्यवस्थापन आपण इथं करू शकतो. त्यासोबतच जर खंड पडला पावसाचा, आता यावर्षी जर विचार केला तर पाऊस एक चांगल्या प्रकारे पडत आहे, म्हणजे तेवढं काही पाण्याची आवश्यकता पडत नाहीये, पण तरी खंड पडला तर अशा परिस्थितीमध्ये आपण इथं थोड्या प्रमाणात इथं स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देऊन इथं आपण इथं प्लॉटमध्ये आपण मॉइश्चर मेंटेन करू शकतो आणि अशा पद्धतीने इथं आपण पाण्याचं व्यवस्थापन करून सुद्धा चांगल्या पद्धतीने पातेगळीचं व्यवस्थापन करू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो, पूर्ण एक तुम्हाला मी कारण सांगितलेलं आहे, त्यासोबतच कशा पद्धतीने आपण पातेगळ आपल्या प्लॉटमध्ये थांबवू शकतो असं एक व्यवस्थापन सांगितलेलं आहे. त्यासोबत शेवटचं म्हणजे कीड व्यवस्थापन पण महत्त्वाचं आहे, कारण जर कीड व्यवस्थापन नाही झालं, कीड नियंत्रण नाही झालं तर प्लॉटमध्ये इथं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामध्ये मावा कीड आहे, त्यासोबत thrips आहे, हे दोन महत्त्वाचे कीड आहे तिथं जास्त नुकसान करत असतात, कारण सतत ह्या रस शोषण केल्यामुळे याच्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासते आणि इथं डेफिशियन्सी होते अन्नद्रव्याची आणि इथं पातेगळ याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. अशा पद्धतीने आपण एक पूर्ण व्यवस्थापन करून एक चांगल्या पद्धतीने आपण पातेगळ इथं थांबवू शकतो. तर मित्रांनो, इथं जे Planofix आहे तर याचं जे प्रमाण आहे मित्रांनो अतिशय कमी आहे. एक 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 4 ml चा वापर करायचा आहे. जास्तीत जास्त 5 ml च्या पुढे आपल्याला हे टाकायचंच नाहीये, कारण याचा जर जास्त वापर केला तर याचा दुष्परिणाम सुद्धा होत असतो. हार्मोन आहेत मित्रांनो, एक कमी प्रमाणातच याचा वापर करावा लागतो. अशा पद्धतीने याचं हे प्रमाण टाकू शकतो. boron चे जे प्रमाण आहे एक 25 ग्रामपर्यंत आपल्याला 15 लिटरच्या पंपाला याचा वापर करायचा आहे. आणि Calcium चा जो वापर आहे चिलेटेड Calcium वापरू शकतो आपण इथं. अशा पद्धतीने मित्रांनो एक पूर्ण व्यवस्थापन आहे. ही अशा पद्धतीने व्यवस्थापन करून आपण चांगल्या पद्धतीने पातेगळीवर इथं नियंत्रण मिळवू शकतो. तुम्हाला जर माहिती या व्हिडिओमधील आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.